नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता सकाळचे पावणे आठ वाजलेले आहेत. मी तनिष्काला क्लासला सोडून आलेली आहे आणि त्यानंतर माझी किचनमधील कामं सुरू झालेली आहेत. मला मसाल्याचा डबाही घासून घ्यायचा होता, कारण की एक हाताचा आणि दोन तीन हात लागलेल्यांचा फरक पडतो, म्हणून मग थोडंसं मला डाग पडलेले दिसले तर लगेच मी त्याला स्वच्छ करून घेतला. दूध आलेलं आहे, त्यानंतर ना मी चहा ठेवला आणि आता पाऊस येतोय म्हणून चहामध्ये आलं तर हवंच, म्हणून मग आल्याचा चहा आता मी सध्या बनवत आहे. त्यानंतर ना मला मिठाची बरणीही घासून घ्यायची होती. पावसाळ्यात ना मीठ बघा आपलं ओलसर होतं, म्हणून नेहमी ना चमच्याचा वापर करायचा. जर आपण डायरेक्टली बरणीत हात टाकला तर आपलं मीठ हे ओलसर होत असतं, कारण की आपल्या हातांना ओलावा असतो आणि त्यामुळे पण मिठाला ओलावा तयार होतो. म्हणून मग मिठाची बरणी स्वच्छ करून घेतली आणि नंतर हे स्टँड जे आहे आपलं चहा साखरेचे डबे, नंतर छोट्या मोठ्या वस्तू मी जे ठेवते तेही घासून घ्यायचं होतं. चहा साखरेचे डबेही मी खाली खाली करून घेतलेले आहेत. मी पूर्वी काय करायची की म्हणजे आता आपल्या आईला बहिणीला कोणी आलं ना तर हक्काने सांगतो, ओले हात लावू नका, इथे चिकट हात लावू नका, उष्टे हात लावू नका. पण आता मी तसं करत नाही, कारण की ना तसं केल्याने ना म्हणजे समोरच्याला राग येत असतो. मग मी काय करते, ते गेल्या कोणीही पाहुणे गेल्यानंतर मग हे सगळं घासून टाकत असते किंवा पुसून टाकत असते, जास्त चिकट झालेलं असेल तर. हे न बोलण्याचं मी कसं शिकली, आपल्याच फॅमिली ग्रुपमधलं म्हणजे Suhasini's Lifestyleमधलं अनुराधा महाजन ताई आहे, तर त्या माझ्या खूप छान मैत्रीण झालेल्या नाशिकला. तर ना त्यांची फॅमिली खूप मोठी आहे आणि त्यांनाही आपल्या सगळ्यांसारखं स्वच्छ अगदी चकचकीत लागतं. त्यांचं घर तर म्हणजे ना खूप मोठा बंगला आहे, तर तेवढं आवरणं म्हणजे खूप मोठं काम आहे. आणि त्यांच्या घरात लहान बाळ असून पण एकदम स्वच्छ असं चकचकीत असतं ते घर. तर मग त्यांच्या किचनमध्ये तीन ते चार स्त्रिया प्रत्येक वस्तूला हात लावतात, तर नक्कीच ते होणारच खराब, कारण की प्रत्येकजण काही म्हणजे स्वच्छच हात लावतं असं नसतं, आपापल्या पद्धतीने प्रत्येकजण करत असतं. मग त्या ताईंमध्ये एवढे पेशन्स आहे ना, त्यांचं आणि माझं जेव्हाही बोलणं झालं तर त्यांच्या स्वभावातून कळलं की आपण पेशन्स ठेवायला पाहिजे, डायरेक्टली लगेच बोलायला नको. मग त्यानंतर ना मी हे लक्षात ठेवलं त्या ताईंचं आणि मीही मग ना असं म्हणत नाही कोणाला साहजिकच. दोन ते तीन ना दुधाचे पातेलेही भरलेले होते. मी प्रत्येकातून ना साय काढून घेतली, दूध एकत्र गरम करून घेतलेलं होतं. पातेल्याला शिल्लक राहिलेली सायही मी आपलं काढून घेतली आणि मग त्यानंतर ना हे दही लावून दिलेलं आहे, कारण की पाहुणे आल्यामुळे ना मग भरपूर दूध आणलं होतं, कारण की लहान मुलं असतात मग लागतंच दूध. मग नंतर शिल्लक असलेल्या दुधाचं काय करायचं, तर आपलं मी सिंहगडावरचं दही कसं लावतात अगदी त्याच पद्धतीने परत दूध दुधाचं दही लावून घेतलं. अगदी छान असं खळेदार दही तयार झालेलं संध्याकाळपर्यंत. तनिष्काला क्लासला सोडवायला गेली ना त्यावेळेस मला छान असा फ्रेश कढीपत्ता भेटला आणि भरीतचे वांगेही आणले होते मी आणि आपलं गिलकेही आणले होते भाजीसाठी, कारण की या दिवसात तर भरताचे वांगे चांगले येत नाही, पण तनिष्काला आणि उन्नतीला भरीत हवं होतं म्हणून मग मी ते विकत घेतलेले. आई आणि बहीण वहिनी ज्या गाडीने गेले होते ना जळगावला, तीच गाडी रिटर्न बुलढाण्यात आलेली आणि त्यांनी त्या गाडीमध्ये ना खूप साऱ्या अशा वस्तू माझ्यासाठी परत पाठवलेल्या. ही फळांची कॅरेटमध्ये ना बऱ्यापैकी फळं पाठवले, आंबे पाठवलेले आणि आपले सफरचंद आणि संत्री पाठवलेली. मी नव्हते सांगितले आईला की नको पाठवू आंबे, इकडेही चांगले मिळतात. आता केशर आंबाच म्हणजे पाऊस पडल्यामुळे केशरच चांगला लागतो, नाहीतर बाकीच्यांमध्ये ना कीड लागलेली असते. जगात ना आई वडिलांची जागा कोणीच घेऊ शकत नाही. त्यांना असं वाटतं की म्हणजे मुलं खूप मोठे झाल्यावरतीही त्यांना असं वाटतं मुलींना किती भरभरून द्यावं किंवा मुलांना किती भरभरून द्यावं, त्यासाठी ना ते नेहमी सतत प्रयत्न करत असतात. ते फळं सगळे भरून झाले, नंतर गाद्या पाठवलेल्या होत्या आईने, नवीन दोन गाद्या तिथे जळगावलाच भरल्या आणि त्याच गाडीमध्ये पाठवलेल्या. बऱ्यापैकी दुसरा सामानही पाठवलेला. नंतर भांडी रचायची राहिलेली होती तर ती रचून घेतली. ही प्रेसला कप हे प्रेसला ना कपडे द्यायचे होते मला, बऱ्याच दिवसापासून जमा झालेले होते. आणि नंतर का म्हणजे इतके कपडे धुतलेले मी आदल्या दिवशी की फक्त दिवसभर कपड्यांचाच कार्यक्रम सुरू होता असं समजलं तरी म्हणजे हे नाही, कारण की बेडशीट धुतल्या, नंतर सोफा कवर धुतलं, आपलं मिस्टरांचे कपडे धुतले, नंतर आमचे डेलीचे, मग सगळे वाळलेले कपडे मी प्रेसला देऊन दिले की जेणेकरून घरामध्ये कपड्यांचा पसारा नको. आणि पावसाळा सुरू झाला ना तर कपड्यांचा हमखास खूप पसारा होतो, म्हणजे सगळं घर जिकडे तिकडे ना कपड्यांनी भरलेलं दिसतं. बेडशीट धुवून ज्या वाळल्या होत्या त्यांच्याही मला घड्या करून घ्यायच्या होत्या, नाहीतर त्या जर मी एकदा बेडवर ठेवल्या असत्या ना तर मग ते कामं एक तर दुपारी नाहीतर संध्याकाळी किंवा उद्यावर जातात. बऱ्याचदा ना जर आता बघा नाशिकला कसं होतं, बेडरूम होते सेपरेट सेपरेट आणि बेड होते, तर एखाद्या बेडरूमच्या बेडवरती ना असं जर हमखास कपडे ना जर पडले ना तर ते एक दिवस काय दोन दिवसही तिथे जमा होतात आणि घडी करू अगदी अवघे पाच मिनटं तर दहा मिनटं लागतात, पण तरीही आपण त्याचा कंटाळा करत असतो, म्हणजे बघत असतो आपण कपड्यांकडे. आपण ते हे होतं की बघता बघताच असं वाटतं अरे करू, थांब, वेळ काढू स्पेशली, आणि स्पेशली वेळ काही निघतच नाही आणि जीही वेळ असते ती निघून जाते आणि ती कामं अशीच पडून राहतात. म्हणून वेळच्या वेळी केलं तर अगदी मस्तच होतं. इकडे मी उन्नतीला ना कडप्पे आहेत त्याच्यावरती त्यांचे कपडे असतात, तर तेही विस्कटले होते जरा, तर ते पुसून घ्याय घ्यायला सांगितले आणि तेही रचून घ्यायला सांगितले. तिने अगदी व्यवस्थित सगळं पुसून घेतलं, रचूनही काढलं. नंतर प्रेसचे कपडे आलेले होते तर तेही मला पेअर करून लावायचे होते मिस्टरांचे आणि माझे काही कुर्ते. तर तो मी आधीचा जो ड्रेस घातला होता ना येल्लो, तर तो असं म्हणजे ऑर्गेन्झा टाईप आहे, तर तो घामामुळे ना असं एकदम चरचर वाटत होता, तर तो मी काढून टाकला. नंतर मी ना उन्नतीच्या शाळेत लकी ड्रॉ होता त्यासाठी शाळेत गेलेली. जवळपास एक ते दीड तास लागला. तिकडून तनिष्कालाही आणलं, तोपर्यंत उन्नतीने गॅस ओटाही स्वच्छ करून ठेवलेला आणि तेवढी भांडीही घासून ठेवलेली. ते बघून तर माझा आनंद ना गगनात मावेना असा झाला. ज्या वेळेस ना आपल्याला खरंच गरज असते ना, तर अगदी कोणी छोटीशी केलेली मदत ही खूप मोठी मदत वाटत असते. आणि ही छोटी मदत नाही, उन्नतीच्या वयाच्या मानाने तिने खूप काही केलेलं. मी तिला नाही सांगते. आता एक तारखेपासून ना मी भांडी घासण्यासाठी मावशी शोधणार आहे.
हाय, मला ना ही जी मांडणी आहे म्हणजे स्टँड आपलं, तर ते आवरून घ्यायचंय, म्हणजे फक्त पुसून घ्यायचंय कोरड्या कापडाने, कारण आता ना पावसाळा म्हणजे पाऊस येतोय, पावसाळा तर नाही सुरू झाला पण असंच समजावं लागेल की जास्त लवकरच पावसाळा सुरू झालेला आहे. म्हणून ना मग थोडंसं पुसून घेते आणि ज्यावेळेस ऊन पडेल ना त्यावेळेस याला छान घासून काढेल आणि मग मस्त परत भांडी लावून देईल. भांडी तर स्वच्छच आहेत, फक्त मांडणीवरती धूळ झालेली आहे आणि थोडंसं दोनच दिवस पाहुणे आले पण थोडीशी भांडी इकडं तिकडं होऊन जातात आपली, मग ती मी आता व्यवस्थित लावून घेत आहे. बिटको हे मंजन कोणी लहानपणी वापरलेलं आहे का ते मला नक्की सांगा. मलाही खूप आवडायचं. किराणाच्या दुकानात ना मला दिसलं होतं किराणा घेताना, मग मी ती मी ते आणलेलं. हे जे पितळी भांडे आहेत ना, पातेलं, कढई आणि ही हंडी, प्लेट्स आणि हे जे नेपाळहून आणलेले भांडे आहेत ना, तर ते मला घासायचे, पण जरा ऊन पडल्याशिवाय ना हे सगळं घासता येणार नाही, कारण की आता पावसाचं वातावरण सुरू आहे ना, ते घासले तर परत ते निळसर पडतील. म्हणून मग मी आता फक्त त्यांना कोरड्या आणि ओल्या कापडाने पुसून घेत आहे. आणि मला दुसरी गोष्ट म्हणजे हे पण सांगायचंय की माझ्या बहिणीने माझ्यासाठी काय आणलेलं आहे ते पण तुम्हाला मी व्हिडिओमधून दाखवणार आहे.
मला ना खूप दिवसापासून इच्छा होती की माझ्याकडे ना कोल्हापुरी कळशी असावी. तर माझी बहीण पुण्याला गेलेलीच होती, म्हणजे माहेरी, तर तिथून ना ती कोल्हापूरला पण गेलेली. तर तिने माझ्यासाठी ना ही घागर म्हणा किंवा कळशी म्हणा ही आणलेली आहे. प्रत्येक गावानुसार ना याला नाव वेगळं वेगळं असतं. आमच्याकडे ना याला घागर म्हटली जाते, काही ठिकाणी कळशी म्हटली जाते.
या कळशीला ना बऱ्यापैकी डाग पडलेले, कारण की आम्ही सगळ्यांनी ना बघितलेलं आणि जे ओरिजिनल तांबं असतं बिना पॉलिशचं त्याला लवकर डाग पडतात, मग हे त्याला लवकर डाग पडलेले म्हणून म्हणजे समजतंय. मला ना कोल्हापूरच्या या कळशीचं एक आवडतं की याचं तोंड ना हे असं पितळी बनवलेलं असतं ना, ते मला फार आवडतं म्हणून. आणि जरा याचा आकारही वेगळा आहे. कर्नाटकामध्ये पण या प्रकारच्या ना कळशा मिळतात. याची किंमत ना इथे तेवीसशे पन्नास दिलेली आहे, पण ही एकवीसशे पन्नास रुपयाला मिळालेली. आणि कदाचित हे दुकानाचं नाव आहे गुंडप्पा गोविंद गारगटे आणि बारा नंबर आहे या कळशीचा. नवरात्रीत वगैरे ना ज्यावेळेस आपण देवीची म्हणजे मांडणी करतो ना त्यावेळेस ना मोठी कळशी लागतेच, म्हणजे म्हणून पण हवी होती. आणि आपल्याला डेलीला पाणी वगैरे भरायचं असेल तर त्यामुळे पण ही छान उपयोगात आहे.
माझी आई ना सुरतला गेली होती एका कार्यक्रमानिमित्त. मग ना तिथून माझ्यासाठी, बहिणीसाठी आणि वहिनी तर सोबतच होती, मग आमच्या सगळ्यांसाठी ना साड्या घेतलेल्या आईने, तर त्या तुमच्यासोबत मी शेअर करते.
मला ना येलो कलर खूप आवडतो, आंबा कलर म्हणजे साडीमध्ये किंवा ड्रेसमध्ये, तर त्यामुळे ना मी हा आंबा कलर सिलेक्ट केलेला. ही साडीची खालची फॉलची म्हणजे हे वर्क आहे. हे सध्या खूप ट्रेंडिंग सुरू आहे, बऱ्याच स्त्रियांच्या अंगावरती दिसतात अशा साड्या. आईने ब्लाऊज पीससाठी अस्तरी घेऊन दिलेलं आहे आणि ब्लाऊज पीसचाही छान असा कलर आहे, म्हणजे मरून कलर आहे. आणि बॅक साईडला असं आहे. साडीची प्राइस ना मला माहिती नाहीये, म्हणजे मला सांगितलं होतं बऱ्याच दिवसापूर्वी पण मला आठवत नाहीये. मी विचारून घेईल आणि ती तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल व्हिडिओ दाखवताना. तुम्हाला आवडली का साडी मला नक्कीच सांगा. मला ना कॉटन वगैरे साड्या कमी आवडतात, अशा सुळसुळीत साड्या ना मला खूप आवडतात.
या साडीमध्ये ना दोन कलर होते, एक येलो आणि एक रेड होता. तर रेड साडी माझ्या वहिनीने, बहिणीने आणि माझी अजून एक लहान बहीण आहे अमृता, ती ठाणे ठाणे येथे राहते, तर तिने तिच्यासाठी घेतलेली आणि मी ह्या आंबा कलर सिलेक्ट केलेला. साडी जिथून घेतली होती ना अतिशय सुंदर साड्या होत्या त्या दुकानात, पण मी जास्त घेतलेल्या नाही, माझ्या बहिणीने भरपूर घेतल्या.
नववी किंवा दहावीला असेल त्यावेळेस ना कुछ कुछ होता है पिक्चर निघालेला होता वाटतं, किंवा आठवी नववीला असंच काहीतरी असेल, तर त्यावेळेस असं दोन कॉम्बिनेशन मध्ये ना साड्या निघालेल्या होत्या. हे सिल्क टाईप आहे, मस्तच आहे. याच्यावरती पण ना ही अशी प्रिंट आहे. हा कलर मला ना व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तिथे दुकानातून, तर ही साडी मी विकत घेतली होती, पण आईने त्याचे पैसे घेतलेच नाही, ही पण मला मिळाली म्हणजे. तर ही हिचा कलर ना थोडा वेगळा दिसत होता तिथे शेड, आणि रिअल आल्यावरती थोडा वेगळा दिसतोय. तुम्हालाही कदाचित व्हिडिओमध्ये वेगळा दिसेल.
या साडीचं मटेरियल ना सॅटिन आहे, चुकून माझ्याकडून सिल्क बोललं गेलेलं. तर अगदी मस्तच, म्हणजे खालचा भाग डार्क आहे आणि वरचा थोडा लाईट, पण व्हिडिओमध्ये ना जरा वेगळा शेड दिसतो. सुरतला साड्या फार छान मिळतात, तिथे मोठे मोठे मार्केट आहेत आणि म्हणजे आपल्याकडे जी किमतीत मिळते ना साडी त्यापेक्षा थोडं चारशे पाचशे रुपयाचा फरक पडत असतो, कारण की भरपूर अशा साड्या तिथे होत्या. ही जी प्लेट आहे ना तर आम माझ्या माहेरी म्हणजे पारोळा तालुक्यात आंबापिंपरी म्हणून गाव आहे, तर तिथे आमच्या शेतात ना म्हणजे भगवान आपलं श्री शंकरांचं महादेवांचं ना पिंडीची स्थापना झालेली आणि छान असं मंदिर बांधलेलं माझ्या काकांनी, आईने, असं सगळ्यांनी मिळून बांधलेलं ते. तर मग ना तिथे कार्यक्रम झालेला, तर काकांच्या मुलाने ना सगळ्यांना आलेल्या नातेवाईक नातेवाईकांना आपल्या प्लेट्स दिलेल्या पितळी सोनगीर इथून, धुळ्याजवळ सोनगीर आहे तिथे पितळी भांडे खूप छान मिळतात, तर तिथून घेतलेलं. नंतर ही साडी माझे दुसरे काका आहेत, तर त्या काकूंनी मला आणि बहिणीला घेतलेली. आमच्या इथे ना मळ्याला सुजान म्हणून खूप मोठं असं कपड्यांचं दुकान आहे, तर तिथे अतिशय सुंदर आणि युनिक साड्या मिळतात, बेडशीट्सही अगदी छान मिळतात आणि महत्त्वाचं म्हणजे स्वस्तातही छान बेडशीट्स मिळतात. तर तिथून ही साडी घेतलेली आहे. मी तर कार्यक्रमाला गेलीच नव्हती, मार्चमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी होती पूजा, तर त्या दिवशी मी काही जाऊ शकली नव्हती. नंतर ही साडी मला आपल्या सुहासिनीज लाईफस्टाईलमधली मैत्रीण आहे प्रियंका राजपूत, त्यांचं माहेर बुलढाणा येथे आहे, तर त्यांनी ना त्यांच्या घरी मला, मिस्टरांना, मुलींना बोलवलं होतं, तर तिथे दिलेली. मी नाही म्हणत होती, पण त्यांनी एवढं प्रेम आणि आग्रह दाख केला, म्हणजे मी खरंच तुमच्या सगळ्यांची ऋणी आहे. एवढं प्रेम दा देतात तुम्ही मला, तर त्यासाठी खरंच तुमचे खूप खूप मनापासून आभार. नंतर हे पाट त्यांनीच माझ्या मिस्टरांना गिफ्ट दिलेलं, मी खोक्यातून बाजूला तुम्हाला काढून दाखवत आहे. अतिशय छान त्यांची माहेरची फॅमिली आहे. येलो ड्रेसमधल्या प्रियंका राजपूत ताई आहेत, त्यांची कमेंट्स नेहमीच असते. नंतर माझ्या शेजारी आर्या, आर्या नाही, तिची बहीण आहे छोटी, मला तिचं नाव नाही आठवते, त्या वहिनी आहेत, त्यांनी अतिशय सुंदर अशा भजी केली होती, कांदा भजी कुरकुरीत. त्या मावशी आहेत, हे काका आहेत, हा छोटूसा गोड लक्ष आहे आणि ही मोठी आर्या आहेत आणि त्यांचे भाऊ हे दादा आहेत. सगळ्यांनी अगदी म्हणजे कोण आलं परकं असं मला आम्हाला अजिबात जाणवू नाही दिलं. मी आधी ना तर खरंच खूप घाबरत होती, पण त्यांचं प्रेम बघून ना मला खूप छान वाटलं. विशेष म्हणजे त्यांनाही दोन मुली आहेत प्रियंका ताईंना, आणि त्याही नाशिकला राहतात, त्यामुळे खूप छान वाटलं. उन्नतीच्या ॲडमिशनसाठी काकांनी आणि प्रियंका ताईंनी ना खूप मेहनत घेतली, सरांना फोन केलेला, त्यासाठी खरंच मनापासून आभार.